आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. कांदा आवक चौदा ते पंधरा हजार पिशव्यांच्या दरम्यान कांदा आवक आज झालेली आहे. बाजारभाव सुपर गोळे कांदे एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये असा गोळे कांद्याला बाजारभाव सोळा ते अठरा रुपयेपर्यंत राहिला. तर मीडियम कांदे एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये, गोलटा गोलटी कांदे शंभर ते एकशे तीस रुपये, चिंगळी कांदे पन्नास ते ऐंशी रुपये, तर बदले कांदे पन्नास ते एकशे वीस रुपयापर्यंत बदले कांदे पाहायला मिळाले. आळेफाटामध्ये आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.